लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी अल्प रक्त लघवी थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात आज दोन मळू तसेच अनेक गायींच्या एकमेकांशी झुंज पाहावयास मिळाले आहेत सदर मोकट जनावरांच्या झुंजीत चार ते पाच वाहनांचे किरकोळ नुकसान झाले आहे तर झुंजीमुळे सैराभैरा पळत सुटलेल्या मोकट जनावरांच्या धावपळीत दुचाकी स्वारासह दुचाकीवरील महिला थोडक्यात बचावल्या आहेत यामुळे काही काळ या का परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते सदरचा थरारक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे तसेच अनेक नागरिकांनी मोकाट जनावरांच्या झुंजीचा व्हिडिओ आपापल्या मोबाईल मध्ये कैद केला आहे या सर्व मोकाट जनावरांचा पालिका प्रशासनाने येत्या चार दिवसात बंदोबस्त न केल्यास ही सर्व जनावरे पालिकेच्या मुख्य अधिकारी यांच्या दालनात नेणार असल्याचा इशारा संतोष गंगवाल यांनी यावेळी दिला आहे गोदाम गल्ली परिसरात कायम मोकाट जनावरांची उच्छाद मांडली असून आज त्या परिसरात आज शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन रोजी दुपारी दोन वळूंसह अनेक गायींची झुंज सुरू होती परिसरातील दुकानदार त्या मोकट जनावरांची झुंज सोडवण्याचा प्रयत्न केला मात्र ते मस्तावलेले असल्याने मागे हटण्यास तयार नव्हते सदर झुंजीत अनेक वाहनांचे नुकसान झाले असून दुचाकी स्वारांसह महिला थोडक्यात बचावल्या आहेत बऱ्याच कालावधीनंतर नागरिकांना त्या दोन वळूंची अन गायीची झुंज सोडवण्यात यश आले आहे या झुंजीच्या निमित्ताने कोपरगाव शहरातील मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न सातत्याने गाजत असतो या मोकाट जनावरांच्या हल्ल्यात अनेक नागरिक जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते यांनी सदर मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी अनेक वेळा नगरपालिकेला निवेदन दिले आंदोलन केले मात्र मोकट जनावरांचा प्रश्न जैसे ते तैसे असल्याचं चित्र आहे गोदाम गल्ली परिसरात कायम मोकट जनावरांच्या झुंजी होत असल्याने येथील दुकानदार व नागरिकांचा बऱ्याचशा कालावधी सोडवण्यात जात आहे त्याचबरोबर या झुंजीमुळे सदर रस्त्याने नागरिक येत नसल्याने आमच्या व्यवसायावर परिणाम होत असल्याचे दुकानदारांनी माध्यमांशी बोलताना सांगितले असून दुकानदारांनी नगरपालिकेबाबत नाराजी व्यक्त केली आहे भविष्यात या मोकार जनावरांपासून मोठी दुर्घटना टाळण्यासाठी त्यांचा कायमचा बंदोबस्त नगरपालिकेने करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे कोपरगाव एक्सप्रेस साठी ससाने कोपरगाव लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं इलेक्शन चालू होणार आहे त्याची रणधुमाळी चालू होणार आहे पण कोपरगावमध्ये जी के डी ग्रुपने अतिशय धुमाखोळ या ठिकाणी घातलेला आहे डी म्हणजे गाय कुत्रे डुकर गाढव यांचा अतिशय उच्छाद ह्या कोपरगावामध्ये चालू आहे आणि बंद डोळ्यांनी ही नगरपालिका हे सगळं पाहती आहे मी आजच्या घटनेचा जाहीर निषेध पहिले करतो की आज ह्या गाईंमुळं एका महिलेचा जीव वाचला ती ज्यावेळेस गाडीहून पडली तर ती अक्षरशः एका तुटलेल्या पोल पोलवर त्या पोलवर तुम्ही कॅमेरा मारा पत्रकार साहेब त्या पोलवर ती बाई गेली असती तर तिचं जर डोकं त्या पोलवर अर्ध्या पोलवर गेलं असतं तर ती जागीच गतप्रान झाली असती याला जबाबदार कोण मागच्या मुख्याधिकाऱ्यांनी जवळपास बऱ्याचशा गाई लोकांच्या असंख्य तक्रारीनंतर त्या ठिकाणी जमा केल्यात आणि कोकणटांच्या गोशाळेमध्ये त्या गाई भरती केल्यात पण त्या कोकणटांच्या गोशाळेला कुठलीही भरपाई ह्या कोपरगाव नगरपालिकेने दिली नाही पण मात्र ह्या गायींची ह्या कोपरगाव नगरपालिकेच्या एका अधिकाऱ्यांनी खाल्ली त्या लोकांचे त्या गायींच्या मालकांकडून पैसे गोळा करून, करून यांनी त्या गायी सोडल्या आणि त्या पैशाचा अपहार एका अधिकाऱ्याने या ठिकाणी केलेला आहे मी नगरपालिकेला जाब विचारू शकतो आपल्या माध्यमातून जर उद्या जर कधी ह्या गायींमुळं या गाडवामुळं या डुकरांमुळं जर एखादी कोणाचा जर पा प्राण किंवा जीव किंवा वित्तीय हानी जर झाली तर त्याची नुकसान भरपाई कोपरगाव नगरपालिका देणार का जर एखाद्याचा जर कधी जीव गेला तर आम्हीसुद्धा या कोपरगाव नगरपालिकेलाच जबाबदार या ठिकाणी धरू आज आमच्या गोदामगल्लीमध्ये सुद्धा दुपारपासून ह्या गाईंनी इतका उच्छाद मांडलेला आहे की प्रत्येक व्यापारी या ठिकाणी हैराण झालेला आहे है। आमचे गोदामगल्ली व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मान्य प्रितमजी बंब यांनीसुद्धा नगरपालिकेत फोन लावण्याचे प्रयत्न केले पण अधिकारी त्या ठिकाणी फोन उचलित नाही इतके निर्भीड नि निर्दयी अधिकारी या ठिकाणी झालेले आहेत मी ह्या नगरपालिकेला आपल्या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो की जर येत्या चार दिवसात सोमवारपर्यंत जर ह्या मोकाट जनावरांचा बंदोबस्त केला नाही तर मी संपूर्ण मोकाट जनावरं जसं ॲडव्होकेट पोळ यांनी सगळ्या गाई आणि मोक्काट जनावरं नगरपालिकेत आणले होते त्यांनी तर फक्त नगरपालिकेचे गेट समोर आणले होते पण मी मुख्य अधिकाऱ्यांना इशारा देऊ इच्छितो की मी ती मोक्काट जनावरं तुमच्या दालनात घातल्याशिवाय दा राहणार नाही आणि नगरपालिका फोडल्याशिवाय राहणार नाही कारण नगरपालिका फोडायचा अनुभव याच्या आधी माझ्या पाठीशी आहे त्या ठिकाणी आत्ता जवळपास दुपारपासून पाच ते सहा गाड्यांची तोडफोड झाली आमच्या लाईफलाईनवाल्यांची फोर व्हीलर आहे आत्ता नवीनच आहे महिनाने झाल्या त्यांनी आम्हाला पिढे वाटलेले त्या गाडीचं सुद्धा मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे या ठिकाणी मला आणखीन एक अशी माहिती मिळाली आहे का, का आमचे सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र निसार भाई शेख यांनी मोकाट जनावराबद्दल बऱ्याचशा माहिती आधी घरात माहिती मिळवल्या होत्या पण काही माहिती देण्यासाठी नगरपालिका कुचराई करीत होती तर त्यांनी नाशिक सुद्धा अपील केलेले आहे आणि मागच्या सुनावणीच्या वेळेस आपले अधिकारी सन्मान्य जगताप साहेब आणि आरण साहेब आरोग्याचे यांना त्या ठिकाणी अतिशय झापलेलं आहे की माहिती का देत नाही म्हणून मग या मोकार जनावरांच्या मागं नगरपालिकेचं काही गोड बंगाले का का कुठं काही त्यांना काही आर्थिक फायदा या मोकार जनावरांपासून होतो हा सुद्धा जनते चर्चेचा विषय आहे ह्याचीसुद्धा आपल्यामार्फत आपण चौकशी करावं तसेच संभाजी सर्कलहूनसुद्धा जे डम्पर वगैरे जातात ते अतिशय गायांना कट मारून उद्या जर त्या गायी जर तिथं काही झाल्या तर याच्याने जातीय तणाव निर्माण होण्याची सुद्धा शक्यता आहे जर ती गाय एखाद्या डंपरने उडवली तर उद्या काही लोक म्हणतील का हे जाणून बुजून कोणी तरी केलेलं आहे याच्यात जातीय तेढसुद्धा निर्माण होऊ शकतो तर मग हा जातीय तेढ या ठिकाणी निर्माण झाला तर याला मग नगरपालिका जबाबदार राहील का हा सुद्धा प्रश्न आज जनतेमध्ये उपस्थित होतो आहे तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण हा प्रश्न जनतेचा तडीस न्यावा मुख्याधिकाऱ्यांनाही याच्या बाबतीत आपल्यामार्फत आपण समज द्यावी की काय चाललं आहे या मोकाट गाईंमुळे गोदामगल्ली परिसरात धंद्यावर सुद्धा परिणाम होऊ राहिला या मोकाट गाईंमुळे अन्य परिसरातील नागरिक या परिसरामध्ये वस्तू घेण्यासाठी किंवा काही घेण्यासाठी सुद्धा नाही तसेच इथं हॉस्पिटल्स आहे हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण येतात त्यांनासुद्धा या गाई प्रचंड त्रास होतो तरी आम्ही गोदाम दिल्ली व्यापारी असोसिएशनतर्फे नगरपालिकेला विनंती करतो की त्यांनी या मोकाट गाईंचा बंदोबस्त बंदोबस्त करावा